आपण पाहत आहात सत्य व रोखठोक news channel M H ten Sangli News. Sangli जिल्ह्यातील पलूस पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक व कुंडल पोलीस ठाण्याचे प्रभारी सिद्धेश्वर जंगम साहेब यांनी एकतीस डिसेंबर साजरा करताना शांततेत साजरा करण्याचे आवाहन केले असून व दोन्ही पोलीस स्टेशन अंतर्गत मुख्य चौकात पोलीस बंदोबस्त लावण्यात आला असून कायदा व सुव्यवस्था बिघडणार नाही याची जनतेने दखल घ्यावी व पोलिसांना सहकार्य करावे. तसेच येणाऱ्या नवीन वर्ष दोन हजार सव्वीसच्या जनतेला शुभेच्छा देण्यात आले आहे. तसेच M H ten Sangli न्यूजचे संपादक देवा सोन्याळकर यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. सोबत सामाजिक कार्यकर्ते वाल्मिक सवणे उपस्थित होते.
माझे नाव सिद्धेश्वर जंगम, पोलीस निरीक्षक, पलूस पोलीस ठाणे, अतिरिक्त चार्ज कुंडल पोलीस ठाणे. आज एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आहे. सन दोन हजार पंचवीस सालाचा सालाला निरोप देताना व सन दोन हजार सव्वीसचे स्वागत करताना दोन्ही पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील सर्व जनतेला आमची विनंती आहे की एकतीस डिसेंबर साजरा करत असताना सर्वांनी शांततेने साजरा करावा, तसेच कायदा सुव्यवस्थेचे पालन करावे. यासाठी पोलिसांचा चोख बंदोबस्त हा दोन्ही हद्दीमध्ये नेमलेला आहे. मुख्य चौकामध्ये पेट नाकाबंदी नेमलेली आहे, तसेच पेट्रोलिंग नेमलेले आहे. कुठेही गैरप्रकार होऊ नये यासाठी जनतेने सतर्क राहावे व एकतीस डिसेंबर सण साजरा करत असताना पोलिसांना सहकार्य करावे. सर्व जनतेला कुंडल पोलीस ठाणे व पोलीस पोलीस ठाण्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
M H ten Sangli News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.